shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील भुसार मार्केटमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून एकाच रात्री आठ दुकाने फोडली आहेत. मात्र चोरट्यांच्या हाती एकाच दुकानातील सहा हजार पाचशे रुपयांची रोकड लागली. या प्रकरणी नवकार पशुखाद्य दुकानाचे मालक संजय चुनीलाल लुनिया यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संजय लुनिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एक जुलै रोजी रात्री आठ वाजता त्यांनी आपले नवकार पशुखाद्य दुकान बंद केले व दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता कामगार विकास आमले हे दुकान उघडण्यासाठी गेले असता दुकानाचे शटर उघडे असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ लुनिया यांना माहिती दिली. दुकानात पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले असता शटरचे लॉक तुटलेले होते व सामानाची उचकापाचक झालेली होती. मानसिक छळ करून तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून चौघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात एक जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी लालसिंह छोकसिंह शेखावत यांनी फिर्याद दिली आहे. जितेंद्रसिंह सुरेंद्रसिंह राठोड असे आत्महत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. डिंपल राठोड, प्रियंका उर्फ सिंपल राठोड, डिंपल हिचे वडील ओनाड सिंह जयपाल सिंह शेखावत व गजेंद्रसिंह राठोड अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. नगर अर्बन बँकेत पाच लाखांहून अधिक रकमेच्या ठेवी अडकवल्याच्या ठेवीदारांना निम्मी रक्कम बँकेद्वारे दिली जाणार असून त्यासाठी बँक प्रशासनाने ग्राहक सहायता केंद्र सुरू केले. या केंद्राशी संपर्क साधून ज्यांचे पैसे दिले जाणार आहेत त्या ठेवीदारांच्या यादीत आपले नाव आहे की नाही याची खात्री ठेवीदारांनी करण्याचे आवाहन नगर अर्बन बँक बचाव कृती समितीचे प्रमुख व बँकेचे माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी केले. बँकेच्या प्रशासनाने पाच लाखांच्या आतील रकमेच्या ठेवी आलेल्या बहुतांश ठेवीदारांचे पैसे परत केले आहेत व आता पाच लाखांवर रकमेच्या ठेवी आलेल्यांना त्यांच्या ठेवीच्या रकमेची निम्मी रक्कम परत केली जाणार आहे. रिझर्व्ह बँकेने त्यासाठी परवानगी दिली असल्याने बँक प्रशासनाने पन्नास टक्के रक्कम वितरणाबाबत ग्राहक सहाय्यता केंद्र सुरू केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने संपूर्ण अहिल्यानगरात खळबळ उडाली आहे. ही धमकी त्यांच्या खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजद्वारे आली असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांचे खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट हे बुधवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मार्केट यार्ड चौक परिसरात असताना त्यांच्या मोबाईलवर एका अनोळखी क्रमांकावरून एका धमकीचा टेक्स्ट मेसेज प्राप्त झाला. या मेसेजमध्ये संग्राम को दो दिन के अंदर खत्म करूंगा असा थेट जीवे मारण्याचा इशारा देण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता शिरसाट यांनी तात्काळ कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत सदर मेसेजबाबत तक्रार दाखल केली. केडगाव उपनगरातील देवी मंदिराच्या पाठीमागे राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीने गळफास लावून घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. तपस्या संजय सूर्यवंशी असे आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. तपस्या हिने गळफास घेतल्याचे बुधवारी सकाळी समोर येताच तिला उपचारासाठी तिच्या नातेवाईकांनी खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मृतदेहाचे शवविच्छेदन तेथील जिल्हा शासकीय रुग्णालयात करण्यात आले. दरम्यान तपस्या हिने आत्महत्या का केली याचे कारण समजू शकले नाही. तिला आत्महत्येस कोणी प्रवृत्त केले का याचा शोध पोलीस सध्या घेत आहेत. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.